बाबा वेंगांची भविष्यवाणी वर्ष दोन हजार पंचवीस या पाच राशींसाठी लकी नशिबाने गोष्टी जुळून येणार वर्ष दोन हजार चोवीस संपून आता लवकरच नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे नवीन वर्षात काहीतरी चांगलं घडेल अशी सर्वांचीच अपेक्षा असते पण राशीनुसार आपल्याशी शुभ अशुभ गोष्टी घडत असतात जगभरात बाबा वेंगा यांची भविष्यवाणी प्रसिद्ध आहे लहानपणापासून अंध असणाऱ्या बाबा वेंगा यांनी आजपर्यंत अनेकदा अचूक अंदाज व्यक्त केले आहेत ब्रेक्झिट सारख्या जागतिक घटनांचा अंदाज वर्तवून त्यांनी सर्वांना चकित केलं होत बाबा वेंगा यांच्या भविष्यवाणीनुसार पाच राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस वर्ष भाग्यशाली असणार आहे एकोणीसशे अकरा मध्ये जन्मलेल्या बाबा वेंगा यांची वयाच्या बाराव्या वर्षी वादळात सापडल्यामुळे गेल्याचे सांगण्यात येते त्या घटनेमुळेच त्यांच्यात अचूक भविष्य सांगण्याची क्षमता विकसित झाली त्यांच्या मूळ नाव वांगेलिया पांडेवा गुश्तेरोवा असे आहे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे कोणत्या राशींसाठी वरदान ठरणार रा आहे याचे भाकित बाबा वेंगा यांनी आधीच केलंय बाबा वेंगा यांच्या भाकीतानुसार पाच राशींच्या लोकांवर या वर्षात धनवर्षाव होणार असून ते श्रीमंत होणार आहेत असं भाकीत केलं आहे या राशी कोणत्या आहेत जाणून घेऊ एक वर्ष आर्थिक समृद्धी आणि विपुलतेसाठी असेल अनेक वर्षांच्या मेहनतीचे फळ आता मिळेल अनपेक्षित आणि फायद्याच्या गोष्टी साध्य होतील आर्थिक स्थिरता आणि योग्य गुंतवणूक तुम्हाला संधी प्रदान करेल तुमचे व्यावसायिक स्थान सुरक्षित करण्याचे वर्ष आहे प्रत्येक प्रयत्नाचे चांगले फळ मिळेल दोन कर्क पूर्णांक दोन हजार पंचवीस दशसहस्रांश मध्ये राशीच्या लोकांना अनपेक्षित संधी आणि लाभ मिळतील तुम्हाला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींना पूरक वातावरण तयार होईल त्यातून यशाचा मार्ग मोकळा होईल वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात भरभराटीची सुवर्ण संधी आहे नवीन व्यावसायिक उपक्रम हो यशस्वी होतील तीन वर्ष दोन हजार पंचवीस हे मेष राशीसाठी परिवर्तनकारी वर्ष असेल संपत्ती आणि पैसा भरपूर मिळू शकतो स्वप्ने वास्तवात उतरतील अडचणींना तोंड देण्याची आणि अतुलनीय यशापर्यंत पोहोचण्याची ही तुमची वेळ आहे नशिबाने मिळणाऱ्या आर्थिक संधी तुम्हाला नवीन उंचीवर नेतील चार कुंभ बाबा वेंगा यांच्या मते दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभराशीसाठी महत्वाचे वर्ष असेल शनीच्या प्रबळ प्रभावाने आपण अविश्वसनीय कार्य कराल तुमचा गाजावाजा होईल तुम्ही मर्यादा ओलांडून काम कराल धाडसाने उद्दिष्टे साध्य होतील रूपांतरित होतील सगळं विश्व तुम्हाला तुमची पूर्ण क्षमता वापरण्यात मदत करेल तुमच्या करिअरमध्ये सुधारणा होईल पाच मिथून मिथून राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष परिवर्तनाचे आणि सुवर्ण संधींचे आहे तुमची तीक्ष्ण बुद्धी तुम्हाला आव्हानांवर मात करण्यास मदत करेल आर्थिक स्थिरता आणि वैयक्तिक विकास होईल तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि धाडसी निर्णय घ्या कारण तुम्ही या वर्षी घेतलेले निर्णय समृद्ध आणि सुरक्षित भविष्याचा पाया रचतील मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद